धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या 15व्या वर्षी 25 सप्टेंबर रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन इथं झिम्मा फुगडीसह महिलांच्या पारंपरिक खेळाच्या स्पर्धा रंगणार असल्याची माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक आणि वैष्णवी महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येणाऱ्या 25 सप्टेंबरला आम्ही झिम्मा फुगडी हा महोत्सव साजरा करतो आहे. महिलांना, युवतींना मी आव्हान करणार आहे की ह्या स्पर्धेत आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. मोठ्या गटासाठी 5 लाखाचा मोठा झिम्मा आपण आयोजित केला आहे आणि 12 ते 18 वर्षाच्या मुलींसाठी यावर्षी युवती झिम्माचं परत एकदा आपण आयोजन करतो आहे. गेल्या वर्षी खूप छान प्रतिसाद युवतींनी पण दिला आहे. हा 50,000चा वेगळा बक्षीस आपण या युवतींना देणार आहे. तर विनंती करणार आहे की सगळ्यांनी ह्याच्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि सहकार्य करावं.
Kolhapur Centre of Art and Culture हे बी चॅनलचा एक भाग आहे आणि ह्यावर्षी वैशिष्ट्य म्हणजे जे झिम्मा फुगडीचं आयोजन केलेलं आहे भागीरथी महिला संस्थांनी, त्यात आम्ही 25 महिलांना तयार केलं आहे लेझिमसाठी, आपल्या संस्कृतीला प्रमोट करण्यासाठी. तर नक्कीच सगळ्यांनी सहभागी व्हा.
स्पर्धेमध्ये युवतींचा सहभाग वाढावा आणि त्यांना आपल्या कलागुणांचं प्रदर्शन घडवता यावं याकरिता 12 ते 18 वयोगटातील युवतींसाठी 50,000 रुपये बक्षिसांची वेगळी सांघिक झिम्मा स्पर्धाही घेतली जाणार असून यामध्ये जास्तीत जास्त युवतींनी सहभागी व्हावं असे आवाहनही अरुंधती महाडिक यांनी यावेळी केलं.